तर गाईज, आज आहे चंपाषष्ठी
बोला येलकोट येलकोट
आहे आणि आता आम्ही चालले देवाला मान द्यायला.
हा फक्त मंदिराचा वर्धापन दिन नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या सद्भावनेचा हा एक वर्ष आहे.
नवरा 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 नवरा. सो हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil YouTube चॅनलमध्ये. तर गाईज, आज आहे चंपाषष्ठी, म्हणजे आमच्या कुलदैवत श्री खंडोबा मंदिरामध्ये एक उत्सव आहे. म्हणजे काल आमचा वर्धापन दिन होता आणि आज त्याचा दुसरा दिवस आहे आणि आज दुसऱ्या दिवशी चंपाषष्ठीसुद्धा आहे. तर आता तळी भंडाराला सुरुवात होते, तर आपण जाऊया आणि आजच्या दिवसात खूप सारे असे प्रोग्राम्स आहेत, ते पण आपण अटेंड करूया, ते सगळे बघूयात. आणि कालचा जर तुम्ही व्लॉग बघितले नसतील तर आधी ते जाऊन बघा आणि नंतर हा व्लॉग कंटिन्यू करा. चला.
कोणाला कमी पडलाय का? सगळ्यांनी एकमेकांच्या खांद्यावर किंवा असा हात लावा, जेणेकरून येलकोट येलकोट.
जय मल्हार.
सगळ्यांनी पाठीपाठी बोलायचं आहे. अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पावमे तोडा, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, माळसा सुंदरी, आरती करी, खोबऱ्याचा फुटका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा, येलकोट येलकोट येलकोट, सदानंदाचा
अगडदुम नगाडा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, आंबे तोडा, मस्तकी तुरा, तंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, माणसा सुंदरी, आरती करी, कोयवाचा फुटका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा, येलकोट, जय मल्हार, येलकोट.
तुमच्या खंडोबा भक्तांकडनं झालेला हा तळी भंडार आपण स्वीकारा. या तळी भंडारामध्ये जर काही चूकभूल झाली असेल तर आम्ही क्षमा मागतो. आजच्या या पूर्ण उत्सवामध्ये खंडोबा देवा आपण आपल्या सहपरिवार या उत्सवात उपस्थित राहा आणि या उत्सवाचा लाभ घ्या. त्याचबरोबर पुन्हा एकदा आपण केलेला आमच्याकडनं तळी भंडार आपल्या चरणी आम्ही समर्पित करतो. बोला येलकोट येलकोट सदानंदाचा.
अवघे दुःखामुचे तारी, तोची आमुचा मार्तंड मल्हारी. बोला येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव.
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव.
सो गाईज, आता आमचा तळी भंडार आणि आरती सुद्धा झालेली आहे आणि तुम्हा सर्वांना चंपाषष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा.
2 hours later.
तर मंडळी, गेले 5 दिवस झाले, म्हणजे खंडोबाची जेव्हा षडरात्र सुरू झाली तेव्हापासून मी मल्हारी महात्म्य नावाचा ग्रंथ वाचायला घेतला आहे आणि आज चंपाषष्ठी म्हणजे 6वा दिवस आहे. तर माझा ते पूर्णपणे ग्रंथ वाचून झालेला, म्हणजे आता मी वाचायला घेते, शेवटचा अध्याय माझा राहिलेला आहे. इथे मी छान अशी पूजा मांडली आहे, ती तुम्हाला दाखवते. हे बघा, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. आता मी माझे पुढचा अध्याय वाचून घेते आणि मग आपण मंदिरात जाऊया. सो गाईज, आता माझा मल्हारी महात्म्याचा वाचून झालेला आहे आणि आता आम्ही चालले देवाला मान घेऊन, म्हणजे लाईक तल्ली भरण्यासाठी आणि नैवेद्य वगैरे सगळं घेऊन चाललंय. तर चला बघूया. आता आमचं मंदिरात मस्तपैकी पूजा आणि दर्शन वगैरे छान असं करून झालेलं आहे. आता आम्ही वरती जातो म्हणजे घरी आणि जेवतो आता, म्हणजे उपवास वगैरे सोडतो एवढ्या होता तो. आणि त्याच्यानंतर आमचा आहे हरिपाठ, तर हरिपाठाला मी येईन. त्याच्यानंतर भजन आणि नंतर बरेचसे कार्यक्रम आहेत, सगळे आपल्याला बघायला भेटतील. तर चला.
A few inches later.
सत्कर्मी रतिवाडो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे
येळकोट येळकोट सदानंदाचा कडेपठार महाराज की, कुलस्वामिनी तुळजा भवानी माते की. तर मंडळी, आता आमचा छान असा हरिपाठ झालेला आहे आणि बघता बघता आमच्या मंदिराला वर्ष सुद्धा झालेलं आहे. तर गणेश दादा, तुला काय बोलायचं आहे?
मंगळ्या पाटील परिवार श्री खंडोबा ट्रस्टच्या वतीनं कुलदैवत खंडोबा मंदिराला एक वर्ष झाली. हे एक वर्ष हा प्रथम वर्धापन दिन हा फक्त मंदिराचा वर्धापन दिन नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या सद्भावनेचा हा एक वर्ष आहे. परिवार एकत्रितपणाचा हा एक वर्ष आहे आणि उत्तराउत्तर पिढ्याने पिढ्या आमच्याकडनं खंडोबाची भक्ती असे जोपर्यंत पृथ्वी आणि बोलतात ना पाताळ हे जोपर्यंत आहे तोपर्यंत आमच्याकडनं घडावी अशी प्रार्थना आहे. आणि आनंदाचा क्षण इतकाच आहे की आमच्यासाठी हा खूप भावनिक क्षण आहे, म्हणून शब्द वापरला. हा मंदिराचा वर्धापन दिन आहे, परंतु भावनिकतेचा सुद्धा हा वर्धापन दिन आहे आणि चंपाषष्ठी उत्सव आहे. जय मल्हार.
जय मल्हार.
बाई, लोक कुछ भी करते, फोटो कुठं दिले. तर मंडळी, तुम्ही विचार करत असतील की आता हा बँड कशासाठी वाजला, एवढे नाचले कशासाठी?
चेक, हॅलो हॅलो, सर्वांना जय मल्हार.
तर आज बानाई आणि खंडेरायचं लग्न होतं, त्याच्या निमित्ताने.
ससू नवघरचे आदरणीय सन्माननीय व्यक्ती
बघा, इथे भजनी मंडळ पण आलेले आहेत. आता भजन सुरू होईल थोड्याच वेळात. खाली मस्तपैकी भजन सुरू आहे. हनुमान प्रासादिक मंडळ पांजू यांचं, म्हणजे आमच्या मामाचंच, आणि आम्ही अजून वरतीच आहे. हा, तुम्हाला वरून एक लुक दाखवते भजनाचा आणि मग आपण खाली जाऊया.
तुझी पालुकी सजवली देव खंडोबा, तुझी पालुकी सजवली देव खंडोबा, मंगल्या पाटील परिवार समान देव खंडोबा, मंगल्या पाटील परिवार समान देव खंडोबा. जेजुरीचा खंडेराया गराया, येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला ताराया. कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालूबाई सुपारी फुटली.
दीदी नाचायला गेलेली. दीदी दीदी दीदी, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय तर कर.
त्याच्या सामर्थ्याने इथे बोलवलं, तुम्ही आलात, त्याबद्दल समस्त मंगळ्या पाटील परिवार आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. आणि इतकीच विनंती आहे की पांजू गावाच्या ग्रामस्थांनी जोपासलेला हा भजनाचा संकल्प हा येणाऱ्या पिढीकडे पर्यंत द्या, अशी विनंती आहे आमची.
आता खूप छान असं भजन झालेलं आहे आणि आता आहेत आमच्या घरातल्या मुलींनी डान्स बसवलेत, ते डान्स आहेत, तर आपण ते बघूया. चला गाईज, यांचा डान्स कधी चालू होते काय माहिती, कधीपासून आमचा वेटच चाललाय.
गाईज, आणि आमचा पण डान्स आहे.
हे बघा मॅचिंग. Oh, what a change.
गाईज, यांचा एक डान्स झालेला आहे और इनका देखो.
आम्ही कॅशर आहे.
आम्ही कॅशियर आहेत त्यांचे.
हवा पण छान येते पैसे.
हे नको ग, नको. जाम पैसे जमले पोरीनं. आता त्यांचा दुसरा डान्स आहे, तो बघूया आपण.
राहू दे, राहू दे. जय मल्हार, जय. तर आत्ता आमच्याकडे आलेले आहेत मुंबईतले सुप्रसिद्ध बायांच्या नायकीन, जे म्हणजे गाण्यांचा एकदम भारी कार्यक्रम करतात. लास्ट टाइम तर त्यांनी भारी केलेला, आता यावर्षी बघूया कसं होते. चला.
व चंपाषष्ठी सोहळा 2025 इथे जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना बायांच्या नायकिकडून हार्दिक स्वागत. और बोला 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 मोठे बायांकी बोला कोरे गौल्या की और हाथ में गजरा फूलों का हार, और हाथ में गजरा फूलों का हार, और दिल में गांजा बम बोला. रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी, मल्हार हारले भरी मल्हारी, रुसला का मजवरी.
तर आताच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि सुरुवातच एवढी भारी झाली ना, क्रेझी एकदम. मजा तर बहुत आ रहा है, पण असली मजा तर तेव्हाच आहे जेव्हा आम्ही नाचायला जाऊ.
दारुगडवैया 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 माझ्या आईचा गोंधळ, बोल तालावर संबळ.
उतवला नवरा, उतवला नवरा.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण, संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. बशाला बघाची राणी एकाची चालतय कया मन.
माझी दुर्गान जावाई एकवीर आहे माझ्या पाठीशी उभी आहे. फिकीर कणाची होणार नाही, एकवीर आहे माझ्या पाठीशी आहे. माझी आई माऊलीचा उदो उदो, माझी एकवीरेचा उदो उदो. माझी कुंकरी आईचा उदो उदो, माझ्या तारी माई आईचा उदो उदो.
माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. माझे हाकेला धावलाय कंदाला पावलाय खंडोबा मल्हारी. माझे हाकेला धावलाय नवसाला पावलाय खंडोबा मल्हारी. माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. माझ्या हाकेला धावलाय नवसाला पावलाय खंडोबा मल्हारी. माझ्या हाकेला धावलाय नवसाला पावलाय खंडोबा मल्हारी. हरी उभ्या पाटील परिवाराला पावलाय खंडोबा मल्हारी. उभ्या पाटील परिवाराला पावलाय खंडोबा मल्हारी. माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. माझे देवाची माझे रायाची शोभे सोन्याची नगरी. पाटील परिवाराला पावलाय खंडोबा मल्हारी. जय मल्हार सदानंदाचा.
त्यांना बोलवण्याचं कारण असं होतं का आपल्या मूळ भूमिपुत्रांना प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे.
तो प्रवीणला बघते. सदानंदाचा.
बायांची नायकींचा, विजय असो.
एकदा उतावल्या नवऱ्याचं उदाहरण देताना प्रवीण दादा गावाचा मुलगा. सो गाईज, आमचा बायांचा नायकीन म्हणजेच हा गाण्याचा कार्यक्रम एकदम भारी झालेला आहे. आणि आमचा 3 दिवसाचा जो म्हणजे सॉरी 2 दिवसाचा जो प्रोग्राम होता तो एकदम निर्विघ्नपणे आणि एकदम भारीमध्ये पार पडलेला आहे. तर येस, आता आपल्या ही म्हणजे आता जे कार्यक्रम होते ते पण संपलेले आहेत. तर मी माझ्या व्लॉगचा एंड पण इकडेच करत आहे. जर तुम्हाला व्लॉग आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये सांगा. भेटूया असेच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गाईज बाय करा, बाय.